स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट प्रचंड चर्चेत आहे. छावा चित्रपटाने 500 कोटी रुपयाचा टप्पा पार केला आहे. इसवी सन 1689च्या सुरुवातीला संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. 1 फेब्रुवारी रोजी बैठक संपून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असताना त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्त करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. 1 फेब्रुवारी 1689 रोजी मुकर्रब खानाने दगाफटका करून आणि फितुरीच्या मदतीने संभाजी महाराज आणि कवी कलश यांना संगमेश्वरी कैद केली. छावा चित्रपटात संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मराठ्यांनी कोणताही प्रयत्न केला नाही असे दाखवण्यात आले आहे. पण इतिहासात महाराजांना वाचवण्यासाठी दोन प्रयत्न झाले होते. त्यातील पहिला प्रयत्न संभाजी महाराजांचे अंगरक्षक जोत्याजी केसरकर यांनी केला होता. पण औरंगजेबाच्या अफाट सैन्यापुढे ज्योत्याजींच्या प्रयत्नांना यश आले नाही. त्याचाच हा किस्सा. नमस्कार मंडळी, मी वैभव गोरे, तुम्ही पाहताय खरंच की. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर मुकर्रब खानाने औरंगजेबाच्या आदेशानुसार आपला मोर्चा बहादूरगडाकडे वळवला. मुकर्रब खानाची हजारोची फौज बहादूरगडाकडे निघाली. संभाजी महाराजांना कैद करून घेऊन जाणारी सैन्याची ही तुकडी 32 शिराळ्याच्या जवळ आली. त्याचवेळी जोत्याजी केसरकरांना कळाले की शंभूराजांना कैद करण्यात आले आहे, आपण महाराजांना वाचवले पाहिजे. त्यानुसार जोत्याजी केसरकरांनी आपल्या जवळपास शिवारातील 100 मावळे एकत्रित केले. पूर्ण ताकदीने ज्योत्याजींनी आणि मावळ्यांनी मुघल सैन्यावर हल्ला केला. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे लढायला लागले. जोत्याजी वाऱ्याच्या वेगाने गनिम कापत होते. इतर मावळेही आपल्या प्रयत्नांची शर्यत लावत होते. पण हजारोच्या सैन्यापुढे 100 मावळ्यांचे बळ कमी पडले. ज्योत्याजींनी स्वतःच्या अंगावर तलवारीचे वार सोसले. शिराळ्याच्या जंगलात झाडाझुडपात मावळे कोसळली. संभाजी महाराजांना सोडवण्याचा पहिला प्रयत्न अखेर अपयशी ठरला. आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या जोत्याजी केसरकर यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.